धन्यवाद समीर सर. यानंतर या कार्यक्रमाचे प्रायोजक योगेश कुष्टे आणि सिद्धी चितळे यांनाही मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. फार वेळ न घेता मी या ठिकाणी योगेश कुष्टे यांना विनंती करतो की त्यांनी जयंत साडी सेंटरचे प्रतिनिधी आहेत, त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. जयंत साडी सेंटर. त्याचबरोबर सारस्वत बँकेचे जे प्रतिनिधी आहेत त्यांचाही या ठिकाणी सिद्धी चितळे यांनी सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर अज्जू फर्निचर, योगेश कुष्टेंना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. सिद्धी चितळेंना विनंती आहे, त्यांना या ठिकाणी सन्मानित करावं. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे या प्रायोजकांसाठी. वाशिष्ठी डेअरीचे कोणी तुम्ही यांचा सन्मान करावा. एक चित्र साकारले. हळबेंसाठी एकदा जोरदार टाळ्या. समीर सर आपले चिपळूणचे सुपुत्र आहेत आणि त्यांच्याबरोबर हास्यजत्रातीलच त्यांचा सहकारी आणि तो ज्यांना गुरु मानतो ओंकार भोजने. ओंकारला विनंती करतो की सर आपल्याकडे आलेत, त्यांचं स्वागत चिपळूणकरांच्या वतीनं तू अगदी 2च मिनिटात करावंस.
नाही, सगळ्यांना नमस्कार. सरांची गडबडीशिवाय आपल्याला पण आपल्या पुढच्या कार्यक्रमाच्या पुढच्या भागाचा आनंद घ्यायचाच आहे. मी फक्त एवढंच सांगेन की येणाऱ्या 20 तारखेला 2 नंबरचं बटन दाबून समीर सरांना विजयी करा. मी मला तेच तेच बोलायला लागलं सतत, त्यामुळे त्यांची प्रॅक्टिस आहे. फक्त मला याच्यातून हेच सुचवायचं होतं की हातात माईक घेऊन एकट्याने लोकांना हसवणं खूप जास्त कठीण आहे. आम्ही स्किट करतो पण एकट्याने स्टँडअप करणं खूप जास्त कठीण आहे. आज समीर सरांनी ज्या एनर्जीने तो कार्यक्रम सुरू केलाय त्यांना चिपळूणकरांनी दिलेला प्रतिसाद, अर्थात तो आशीर्वाद, प्रेम आणि हे आपण कायम ठेवूया. आणि आता आपला माहिती आपल्या सगळ्यांचा गडबडीचा काळ, पण सर परत एकदा प्लीज आमच्या सगळ्यांसाठी या, आपण तो शो आपल्या पद्धतीने साजरा करू आणि पुन्हा पुन्हा आपल्याला शुभेच्छा. बाकी आपला हात कोणी धरत नाही आम्हाला माहिती आहे.
शेवटचा सत्कार प्रायोजकांकडून समीर सरांचं मी पण आहे. धन्यवाद.